नमस्कार मंडळी, RK's recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ही आहे पत्ताकोबीची भाजी. पत्ताकोबीची भाजी बनवण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून खा. अगदी एक पोळी खाणारासुद्धा दोन पोळ्या खाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. तर इथे आपण घेतलेलं आहे कोबी. तर कोबी मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता कोबीमध्ये काय असतं, अळ्या असतात, ते पाहून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर आता इथे मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, लसूण घेतलेलं आहे, चवीपुरते मीठ, इथे मिरची घेतलेली आहे हिरवी कट करून, कढीपत्ता, कोथिंबीर व अर्धा वाटी जे आहे ते आपण शेंगदाण्याचं कूट घेतलं. इथे अर्धा चमचा हळद घेतली. हे आहे आपलं परफेक्ट जे आहे पत्ताकोबी बनवण्यासाठीचं साहित्य. तर इथे पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेतली. आता मोहरीला आपल्याला इथे छान तडतडू द्यायचं आहे. तर इथे आपली मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरेही छान त्यामध्ये तडतडू द्यायचे तेलामध्ये. जिरे छान तडतडले की आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे लसूण. तर इथे जिरे छान तडतडल्यानंतर मी घालून घेतला लसूण. लसणालाही थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा, म्हणजे त्यातला कच्चापणा पूर्णतः निघून जातो. तर इथे काय झालेलं आहे आणि आपला जो लसणाचा स्वाद आहे तोही भाजीमध्ये छान उतरतो. तर आता मिरचीही इथे आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर इथे मिरची छान तळल्यानंतर त्याचीही टेस्ट भाजीमध्ये उतरते. कढीपत्ता आपण त्यामध्ये टाकून घेतला. हे सर्व जिन्नस आपण तेलामध्ये फ्राय केले. आता घातली हळद. हळद घातल्यानंतर आपल्याला वरतून लगेच कोबी घालून घ्यायचं आहे. कोबीला छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता छान मिक्स झाल्यानंतर तेलामध्ये नंतर आपल्याला मीठ घालायचं. अगोदर छान कोबी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये मिक्स करून नंतर मीठ घातल्यानंतर कोबीला आपल्या पाणी सुटत नाही. आणि इथे आणखीन एक खास गोष्ट आहे, आपण न पाणी टाकता कोबीची भाजी बनवत आहोत, कारण तरच त्याची टेस्ट लागते. नाहीतर पाणी टाकल्यानंतर असं गिचगिच अशी आपली भाजी होते, तर ती नाही, थोडं क्रंची अशी भाजी आपली होणार आहे, जेणेकरून खातानाही त्याची आणखीन टेस्ट वाढते. पाण्यामध्ये शिजवल्यानंतर क्रंची अशी राहत नाही. तर इथे आता 5 मिनटं असं मंद आचेवरती त्याला शिजू द्यायचं आहे. 5 मिनटं काही टेन्शन घ्यायचं नाही. जर तुमची या जागी स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची कढई असेल तर मात्र तुम्हाला 2-2 मिनिटाला मधून चेक करायचं आहे. इथे नॉनस्टिकचं पॅन असल्यामुळे याला चिकटलेलं नाही, पण आपल्या जे असतं स्टीलची कढई पटकन चिकटल्या म्हणजे डागल्या जातं, तर त्यामध्ये तुम्ही 2-2 मिनिटाला चेक करू शकता. तर इथे आपली तयार झालेली आहे पत्ताकोबीची भाजी. आता यावरती शेंगदाण्याचा कूट आणि हिरवीगार कोथिंबीर घालायची, छान त्याला मिक्स करायचं आणि सर्व करायचं. सगळ्यांनाच आवडते ह्या, म्हणजे खरं सांगते तुम्हाला, ह्या भाजीसोबत तुमच्या अगदी घरात एक पोळी खाणारे माणसंसुद्धा 2 पोळ्या खातील, अशी इतकी टेस्टी लागते ही भाजी. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर तुमच्या जेवणात आणेल दुप्पट चव. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नजरेस भरेल अशी आपली भाजी झालेली आहे, अप्रतिम. मला तर एवढी आवडली, आम्ही एवढी आवडीने सर्वांनी खाल्ली, त्यामुळे तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.